भारतीय बौद्ध समाज या कोल्हापुरातील धम्मसंस्थेचा 26वा वर्धापन दिन मोठ्या थाटात संपन्न झाला. वर्धापन दिनानिमित्त विविध पुरस्कारांचे वितरण आणि बौद्ध उपासकांचा स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला होता. संस्थेचे अध्यक्ष रंगराव पांडे यांनी संस्थेच्या गेल्या 25 वर्षातील धम्मसेवेचा आढावा घेतला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे महाथेरो डॉक्टर यश काश्यपायन यांनी बुद्धगयाप्रमाणे कोल्हापुरात तथागत गौतम बुद्ध यांची भव्य मूर्ती स्थापित व्हावी अशी इच्छा व्यक्त केली. तर भंते गोविंदो मानदो यांनी धम्मपालन गाथेतील शिकवण उपासकांना सांगितली. वर्धापन दिनानिमित्त संस्थेचा शाक्यवीर सुधीर पवार स्मृती पुरस्कार नाशिक येथील सागर कांबळे यांना प्रदान करण्यात आला. तर धम्मधर पुरस्कार जिल्ह्यातील दीपक भोसले, वसुंधरा मदाळे, अशोक साळोके आणि सागर कांबळे यांना देण्यात आला. भंते धम्मानंद बुद्धविहार पुरस्कार मांगूर येथील सम्राट अशोक बुद्धविहार यांना देण्यात आला. संस्थेच्या विश्वस्त मंडळाने वर्धापन दिनाचे नेटके नियोजन केले होते. या वर्धापन दिन सोहळ्याला बौद्ध उपासकांसह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावली होती. BPNसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.